तर बघू शकता मित्रांनो कसा कसा अटॅक करतो. हा फुल ॲग्रेसिव्ह साप आहे, बघू शकता त्याचा पाय.
नमस्कार मित्रांनो, गणेश भोसले यांचा आत्ताच कॉल आला होता मित्रांनो. तर आपण आलोय आणि त्यांच्या गाडीमध्ये साप शिरला आणि खाली मुंगस होता मित्रांनो. तर बघू शकता स्पेक्टिकल कोबरा मुंगसाला भिवून गाडीमध्ये घुसलेला आहे. आणि असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचले पाहिजेत.
आता इथं तोंड आलेलं आहे त्याचं, बघू शकता. हा हा तर मित्रांनो बघू शकता तो गाडीमध्ये गेलेला आहे मित्रांनो.
खूपच मोठ्या साईजचा हा स्पेक्टिकल कोबरा गाडीमध्ये गेलेला आहे. तर बघू शकता किती मोठी साईज आहे त्याची. काढण्याचा प्रयत्न करूया आपण.
तर मित्रांनो अलगद असं आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करू ह्याला. तर आपण त्याला थोडं टच करूया, त्याच्यामुळे तो बाहेर यायचा प्रयत्न करेल. तिकडे नंबर घेऊन गाडी आपण याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर ह्याला असं काठीने टच करून त्रास देण्याचा हेतू नाही, परंतु त्याला बाहेर निघण्यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे, कारण तो टच केल्याशिवाय बाहेर निघणारच नाही. बघू शकता आपण त्याला स्टिकच्या माध्यमानं बाहेर काढूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इकडून इकडूनच घ्या, इकडूनच घ्या, असाच घ्या. तर मित्रांनो तो खाली पलीकडनं बघा बरं विशाल कुठून येतोय.
नाही नाही इथं.
तर बघू शकता मित्रांनो कसा कसा अटॅक करतो. तर ह्याला ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं. बघू शकता किती रागिष्ट असा साप आहे. बघू शकता मित्रांनो हा कसा अटॅक करतो अशा पद्धतीने बघू शकता. हा.
तर मित्रांनो बघू शकता हा कोबरा भारतीय नाग मित्रांनो कसा फणा काढलेला आहे. आणि मित्रांनो याच्यासमोर ही काळी पिशवी याच्यासाठी धरली की मित्रांनो त्याला बघून त्याचं लक्ष केंद्रित होतं मित्रांनो, आणि आपल्याला तो बाहेर काढण्यासाठी एकदम सोपं जाईल. आणि असं समोर दाखवून वगैरे तो रागात येईल असा करण्याचा आणि त्याला त्रास देण्याचा उद्देश नाही आपला, किंवा स्टंटबाजी किंवा <clears throat> त्याचा म्हणतात ना, खेळ करण्याचा उद्देश नाही आपला, परंतु तो तसं दाखवल्यानंतर मित्रांनो त्याच्याकडे लक्ष केंद्रित होतं त्याचं आणि आपल्याला तो बाहेर काढण्यासाठी मदत होते. बघू शकता आपण त्याला शीट दाखवतोय आणि त्या शीटाकडे बघून मित्रांनो तो कसा म्हणजे त्याला दिसतं, ब्लर ब्लर दिसतं मित्रांनो. जो काही तो समोर हलल जास्तीत जास्त मित्रांनो काळं दाखवल्यानंतर तो जास्त हल हलतो मित्रांनो, म्हणजे त्याकडे लक्ष केंद्रित होतं त्याचं. तर मित्रांनो अतिशय सुंदर असा मोठ्या साईजचा भारतीय नाग मित्रांनो कशा प्रकारे फणा काढून बसलेला आहे गाडीमध्ये. आणि याच्या पाठीमागे मुंगस लागलो होतो मित्रांनो, मुंगस म्हणजे नेवला. तर तो पाठीमागे लागल्यामुळे असा त्याच्या भीतीपोटी गाडीत लपलेला आणि आधीच
हे
बघू शकता त्याने अटॅक करण्याचा प्रयत्न केला आणि असा अटॅक करण्याचा प्रयत्न करायला लावून त्याला त्रास देण्याचा हेतू नाही, परंतु तो आधीच रागावलेला आहे मित्रांनो मुंगस पाठीमागे लागला. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की सापांविषयी समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. आणि मित्रांनो बघू शकता आपण ह्या सापाला असं ओढतोय वगैरे, याचा आपला उद्देश एकच आहे की <clears throat> साप वाचले पाहिजेत मित्रांनो, याला त्रास देण्याचा हेतू नाही, परंतु ह्याला बाहेर काढण्यासाठी मित्रांनो कोशिश चालू आहे आमची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो पकडताना त्याला कुठलाही त्रास होत नाहीये याची आम्ही काळजी घेतोय.
दुसरं थोडं बाज बाज सर थोडं नाही ना द्या. मित्रांनो त्याचा आपण जीव वाचवत आहे, परंतु त्याला आपण आपल्याला घाबरून आतमध्ये गेलेला आहे.
बघू शकता मित्रांनो त्याला न त्रास होता बाहेर काढतोय आम्ही, परंतु तो पुढं घुसलेला आहे. आता आम्ही त्याला व्यवस्थित आदर असं बाहेर काढतोय मित्रांनो, कारण त्याला ओढल्यानंतर मित्रांनो त्याला पण त्रास होणारच आहे. तो बी एक जीवच आहे मित्रांनो, म्हणून त्याला व्यवस्थित बाहेर काढण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे मित्रांनो. आता बाहेर काढलेला आहे मित्रांनो.
याने मित्रांनो कमीत कमी आपला अर्धा तास खाल्लेला आहे आणि अशा पद्धतीने आपण त्याला पकडलेला आहे. हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ह्याला भारतीय नाग म्हणतात. बघू शकता अशा पद्धतीने आपण हा भारतीय नाग, एकदम फुल साईजचा हा साप आहे मित्रांनो.
तर आपण त्याला न त्रास होता <clears throat> डब्यामध्ये पॅक करण्याचा प्रयत्न करूया. डब्याला छिद्र वगैरे आहेत मित्रांनो हवा जाण्यासाठी, आणि हवा जाण्यासाठी छिद्र वगैरे ठेवत जावा मित्रांनो डब्याला.
तर मित्रांनो बघू शकता नाही नाही जाणार जाणार नाही, जाणार नाही. हा तर मित्रांनो बघू शकता हा ज्या टायमाला फणा काढला त्या टायमालाच मित्रांनो आतमध्ये गेला साप आणि ह्याला आपण पॅक करण्याचा प्रयत्न करूया. अलगद असं व्यवस्थित फुल ॲग्रेसिव्ह असा भारतीय नाग, ज्याला की इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतात, पण त्याला व्यवस्थितरित्या पॅक केलेला आहे मित्रांनो. त्याला डब्यामध्ये घातलेला आहे. त्याला खूपच गाडीमध्ये अडकल्यामुळे ह्याचं अंग मोठा असला आणि अलगद असं पॅक करण्याचा प्रयत्न करूया. खूप आणि खूपच रागिष्ट असा तर मित्रांनो, आता पावसाळ्याचे थंडीचे दिवस असल्यामुळे, कारण थंडीत पण पाऊस पडतो, त्याच्यामुळे म्हणलं पावसाळ्याचे थंडीचे दिवस असल्यामुळे असे साप मित्रांनो बाहेर वगैरे फिरतात, आपल्या घरात खाण्यासाठी किंवा गरमीला बाहेर येऊ शकतात, आडोशाला कुठेही घुसू शकतात. बघू शकता मित्रांनो, आता हा गाडीमध्ये गाडीमधनं आपण नाग काढलेला आहे विषारी. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हलगर्जीपणाने गाड्या कुठेही लावून जाऊ नका. अशी गवतात गाडी लावली होती मित्रांनो. तर मित्रांनो, आपण हा साप अलगद असा डब्यामध्ये पॅक केलेला आहे मित्रांनो. आपला लय वेळ घेतला ह्याने. काय काय राज्यामध्ये ह्याला नाजा नाजा म्हणतात, काय काही मध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावानं ओळखतात मित्रांनो ह्याला. तर अशाच प्रकारे <clears throat> साप वाचवण्याचं काम करा मित्रांनो. आम्हाला कॉल करा, जवळच्या सर्पमित्रांना कॉल करा. साप आढळल्यास साप मारू नका. हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे मित्रांनो. हा विषारी साप होता आणि आम्ही आलो नसतो तर हा मारून टाकला असता मित्रांनो. परंतु हा गाडीत गेल्यामुळे कोणाचा दम झाला नाही पकडण्याचा, म्हणजे मारण्याचा. त्याच्यामुळे आपण ह्या सापाचा एक जीव वाचवलेला आहे. आपण ह्याला जंगलामध्ये रिलीज करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ एखाद्या वेळेस होणार नाही, कारण आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे. तीन टक्के चार्जिंग राहिले मित्रांनो.